गोदावरी अभियांत्रीकीत दिनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा उत्साहात, विविध कंपन्यांमध्ये तरुणांना मिळाला रोजगार. आज जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यात विविध स्थानिक कंपन्यांच्या माध्यमातून तरुणांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार नोकऱ्यांची संधी प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमाला वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, आमदार राजूमामा भोळे, डॉक्टर केतकीताई पाटील, सहाय्यक आयुक्त संदीप गायकवाड आणि कॉलेजचे प्राचार्य व्ही एच पाटील आदींसह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या असून यानंतर त्यांना नोकरी मिळणार आहे. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
आजच्या काळामध्ये आपण बघतो की सर्वांना रोजगाराची नितांत अशी आवश्यकता असते आणि रोजगार मिळवण्यासाठी उमेदवारांना अनेक कंपन्यामध्ये फिरावं लागतं. आज या ठिकाणी जवळपास आम्ही पंधरा कंपन्या निमंत्रित केलेल्या आहेत आणि पाचशेपेक्षा जास्त, सहाशेपेक्षा जास्त वॅकन्सी या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर एखाद्या उमेदवाराला रोजगारासाठी या पंधरा कंपन्यांना जर मुलाखती द्यायची असतील तर पंधरा ठिकाणी त्याला सी व्ही द्यावे लागतील, पंधरा कंपन्यांच्या लोकेशनला जावं लागतं आणि तिथं जाऊन मुलाखती द्याव्या लागतील. परत कोणत्या कंपनीमध्ये कोणती वॅकन्सी हे सुद्धा त्यांना समजत नाही. त्याच पद्धतीनं ज्या रोजगार देणाऱ्या कंपन्या आहेत, उद्योजक आहेत, त्यांना सुद्धा उमेदवारांची गरज भासते. त्यांना पेपरमध्ये जाहिराती द्या, इंटरव्ह्यू शेड्यूल करा, हा या सर्व बाबी लक्षात घेऊन उद्योजक आणि नोकरी इच्छुक उमेदवार यांना एका छताखाली आणण्याचं काम या रोजगार मेळाव्याद्वारे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज.
मला वाटतं खरं आज आपण आदरणीय देवाभाऊंचा वाढदिवस त्या निमित्ताने टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा देऊ आपल्या सर्वांच्या वतीने की त्यांच्या वाढदिवसाने हा कार्यक्रम घेतला. आणि आदरणीय ज्यांनी संकल्पना लोढा साहेबांसाठी टाळ्या वाजवा की त्यांनी संकल्पनेतून आपल्याला एक जोडण्याचं काम केलं. खरं पाहिलं असेल तर हा सेतू आहे, उद्योजकांना आणि युवकांना जोडणारा एक सेतू आहे. रोजगार मेळावा म्हणजे हा सेतूचं काम करताय. मी गायकवाड साहेबांचाही मनपूर्वक अभिनंदन करेल की आपण या सेतूच्या माध्यमातून रोजगार आणि युवकांना जोडण्याचा आपण प्रयत्न करताय. मी उद्योजक आले त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करेल की आपण सुद्धा एक चालना देऊन जसं आपण उद्योग झाला तसं यांना जॉब देताना नक्की जॉब शोधा, जॉबची आवश्यकता असेल पण त्यांच्यासारखे उद्योजक ही सुद्धा एक डबल प्रेरणा घ्या. म्हणजे जॉब शोधताना मला वाटतं मी पण उद्योजक होईल ही पण संकल्पना मला वाटतं आपण विसरता कामा नये.
केला आहे. पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदींचं जे विकसित भारताचं स्वप्न आहे दोन हजार सत्तेचाळीसचं, त्या स्वप्नाला जोड देण्यासाठी जे आज आपले आज आज ज्यांचा वाढदिवसच्या निमित्ताने हे घेत आहेत आपले लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे यांचे जे एक यांच्या विजनमध्ये जे सगळ्यांना अंत्योदय, जसं आपण ह्यांचं नाव आहे दीनदयाल उपाध्याय, पंडितजी दीनदयाल उपाध्यायांनी जे आपल्याला एक घटक दिलेला आहे अंत्योदयाचं, तेच विजन घेऊन देवेंद्रजी फडणवीसच्या संकल्पनेतून आणि आपले महेंद्रजी आपले लोढाजींच्या मार्फातून, मंगलदासजी लोढाच्या मार्फतातून जे झालेला हा कार्यक्रम आज आपण संपन्न करत आहोत. हे खरं तर फक्त इकडेच नाही आहे, तर ह्यांचा अजेंडा, ह्यांचा विचार असा आहे की प्रत्येक तालुका लेवलवरती हा कार्यक्रम झाला पाहिजे. प्रत्येक तालुकावरती आपल्यातल्या प्रत्येक फॅक्टरी पोचली पाहिजे, प्रत्येक कंपनी पोचली पाहिजे आणि प्रत्येक जे जे लोक जॉबसाठी मेहनती मुलं शोधत आहात ते तिथे ते पोचले पाहिजे. आपण सगळेजण खरं तर शहराकडे अनेक जॉब फेअरमध्ये जातो, अनेक मोठ्या मोठ्या डोममध्ये जातो आणि बरेच मोठ्या मोठ्या कंपनीशी आपण अनुभव घेतो जॉब फेअर मधला. पण ह्याचा ह्याच्या मागे जो जो आपल्या पंडित दीनदयालजी उपाध्यायांचा विचार होते की प्रत्येक आपण खालच्या घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे. मी खरं सांगते तर जेवढे लोक शहराच्या मेहनत करतात त्याच्या दहा पट प्रामाणिकता आणि दहा पट सिन्सिअरिटी आपल्या गावाकडच्या मुलांमध्ये असते. आणि आपल्याला खरं तर आपल्यासारख्या लोकांची जे प्रामाणिकपणे कुठल्याही कंपनीमध्ये जाऊन काम करतात अशांची अत्यंत कंपनीला सुद्धा गरज असते. पण आपल्याला तेवढा एक्सपोजर नसल्यामुळे आपण थोडं कन्फ्युजन मध्ये असतो की काय योग्य आहे काय नाही, कुठल्या कंपनीत जायला हवं कुठल्या नाही. तर अनेक तुम्ही हे अनुभव घ्या. आपण जसे की दादा बोलले की आपण जॉबची जेव्हा अपेक्षा करतो की आपण एक आकडा डोक्यात घेऊन चालतो की मी एवढं शिक्षण घेतलं आहे, मी एवढं वर्ष टाकले आहे, तर मला या आकड्याचं स्टार्टिंग पाहिजे आहे. खरं तर आपण आकडा घेऊन चालतो म्हणजे आपण त्या रॅट रेस मध्ये चाललो आहोत. आपल्याला त्या रॅट रेस मध्ये जायचं नाहीये, आपल्याला त्या प्रवाहामध्ये जायचं नाहीये. आपल्याला काहीतरी आपण ह्याच्यामध्ये आपण वेगळे कसे दिसणार हे आपलं ध्येय घेऊन जी अपॉर्च्युनिटी आपल्या समोर येईल त्याचं जसं की दादा बोलले की संधीचं सोनं कसं करायचं हे आपण ह्याच्यातनं पण शिकलं पाहिजे. आज खरं तर जिथे ज्यांच्यामध्ये सिन्सिअरिटी आहे, ज्यांच्यामध्ये काम करण्याची क्षमता आहे, ज्यांच्यामध्ये टॅलेंट आहे, ह्या सगळ्यांना कुठल्याच प्रकारची कंपनी, मग ती छोटी असो की मोठी असो, प्रत्येक ठिकाणी यांना त्यांची जागा भेटते आणि त्यांना मान आहे. तर आपल्याला फक्त आपलं तसं काम जर करत राहिलं तर नक्कीच कदाचित आज एक वर्ष दोन वर्ष आपल्या मनासारखं आपल्याला आउटकम मिळालं नसेल तरी पुढच्या तिसऱ्या वर्षाला नक्कीच मिळेल. आणि हा जो आपण स्ट्रगल मधला जो अनुभव घेतो, हा अनुभव आपण जेव्हा एका चांगल्या लेवलला पोहोचतो हा नक्कीच कामा येतो.
आजच्या या मेळाव्यासाठी उपस्थित सर्व रिक्रुटर कंपनीज, ज्या की एक नामांकित कंपनीज आहे आपल्या जिल्ह्यातल्या, राज्यातल्या आणि देशातल्या, त्या कंपनीच्या प्रतिनिधींचे पण मी स्वागत करतो.
माझं आजचं हे समारोपाचं आभार प्रदर्शनाचं काम आहे. खरोखर फार कमी वेळामध्ये म्हणजे मागच्या पाच दिवसामध्ये आपल्याला सूचना आली की असा असा बावीस तारखेला आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आणि पूर्ण राज्यामध्ये शंभर मेळावे आज होत आहे. त्यातले तीन मेळावे जळगाव जिल्ह्यात होत आहे आणि त्यातला एक हा इथं गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्रांगणात होत आहे. तर अशा या कार्यक्रमाला संदीप गायकवाड साहेब, जे की सहाय्यक आयुक्त आहे आपल्या रोजगार कौशल्यता नाविन्यता विभागाचे, त्यांनी आमच्या महाविद्यालयाची निवड केली, त्याकरता मी साहेबांचे आभार मानतो. नुकतेच आपण आपल्या जळगाव शहराचे लोकप्रिय आमदार श्री राजूमामा भोळे यांचे कल्पक असे भाषण ऐकले. त्यांचे भाषण आपण नेहमीच ऐकतो. आमदार साहेब, आपल्या भाषणातून नेहमीच आम्हाला नवीन उद्योजक अशा प्रेरणा मिळतात. तसेच तुम्ही आत्ताच वेळेवर कोणाची जर काही दखल असली तर ते पण मांडण्याची वेळ दिली, त्याबद्दल अशा या आपल्या हरहुन्नरी स्वभावाबद्दल आणि कार्यप्रणालीबद्दल आपण नेहमीच लक्षात राहाल. आपण आजच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दिली त्याबद्दल आमचे आपले आभार. तसेच जळगाव जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण कार्यालयाचे प्रमुख प्राचार्य श्री नवनीत चव्हाण सर आजच्या या मेळाव्याला उपस्थित आहे. सरांचे पण मी स्वागत करतो. सरांचे पण आपल्याला नेहमीच मार्गदर्शन होत असते विविध कार्यक्रमांसाठी. तसेच आमच्या गोदावरी फाउंडेशनच्या सदस्या तसेच महाराष्ट्र भाजपा महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा, प्रदेश उपाध्यक्षा आणि गोदावरी फाउंडेशनच्या सर्वेसर्वा डॉक्टर केतकीताई पाटील यांनी त्यांचा वेळ काढून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि मार्गदर्शन.